अत्यंत शुभ ग्रहस्थिती, कार्यक्षेत्रात होईल प्रगती. आयुष्य कुणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलत राहतात. सर्व प्रश्न सोडवून सुटत नाही, तर काही प्रश्न सोडून दिल्याने आपोआप सुटतात. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. राजा लोकांची रास म्हणून सिंह राशीची ओळख आहे. सर्व प्रश्न तातडीने सोडवावे ही मनोवृत्ती तुमच्यात असते, किंबहुना आयुष्याची ती एक दिशा असते. एक लक्षात घ्या, काही प्रश्न सोडून दिल्यानंतर आपोआप सुटतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव दररोज एक अंश मार्गक्रमण करतात, त्यामुळे अर्थातच दररोज सर्व ग्रहांशी त्यांचे असलेले योग बदलतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात रोज प्रगती ही लागू आहे. त्यानुसार हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला विकसित, समृद्ध व प्रगल्भ करणारा राहील. या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. धनलाभ होणं, कुटुंबात शुभ कार्यक्रम घडून येणं, आईचं सहकार्य प्राप्त होणं या सर्व बाबी इथे दिसून येतात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात शनिदेवांसह तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहे.
त्यामुळे व्यवसायासाठी सातत्याने परिश्रम करणं, शिस्तबद्ध परिश्रम करणं, व्यवसायात समृद्धी आणणं या दृष्टीने तुम्ही कार्यरत राहाल. त्यासाठी तुम्ही परिश्रम कराल, जी निश्चितच सकारात्मक बाब म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच सांगितलं की तुमचे धनेश आणि लाभेश असलेले बुधदेव चतुर्थ स्थानात विराजमान आहे. त्यामुळे तुमचा व्यवसाय जर घरातून असेल किंवा तुम्ही वर्क फ्रॉम होम तुम्ही करत असाल तर या महिन्यात तुम्हाला विशेष यश मिळताना दिसत आहे. सोबतच आईचं आरोग्य उत्तम राहील. आईशी तुम्ही छानपैकी निवांत गप्पा गोष्टी करणार आहात. बऱ्याच दिवसांनी आईशी बोलणं होईल. घरातील वातावरण हे सुखशांतीने भरलेलं असेल. तुमच्यासाठी वास्तुयोग निर्माण होईल, वाहन योग निर्माण होईल. म्हणून जे जातक वास्तू वाहनाचे स्वप्न पाहत असतील त्यांनी या काळात आपले प्रयत्न वाढवायला हवे. त्यात तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तुमच्या राशी स्वामीला पंचम हे स्थान विशेषत्वाने आवडतं. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी रविदेव या महिन्यात तुमच्या पंचम स्थानात आहे. तिथे अग्नितत्वाची धनुरास येते. म्हणजे काय की एक ध्येय घेऊन तुम्ही शिक्षणाकडे बघता, तुमचं उद्दिष्ट ठरलेलं असतं, त्यासाठी पाहिजे तेवढे परिश्रम करण्याची, अभ्यास करण्याची तुमची प्रवृत्ती असते. त्या प्रवृत्तीला या महिन्यात विशेष अर्थ प्राप्त होईल. या महिन्यात तुम्ही जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढं जास्त यश तुम्हाला प्राप्त होईल. विशेषतः फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात खूप मोठं यश प्राप्त होणार आहे. राशी स्वामी स्वतः पंचम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे शैक्षणिक दृष्टीने उत्तम कालखंड, सोबतच संतती सुख, संततीपासून मिळणारं सुख या दोन्ही गोष्टी इथे प्राप्त होतात. इष्टदेवांकडून आशीर्वाद प्राप्त होतात. या सर्व बाबी सकारात्मक आहे. या काळाचा सदुपयोग करावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचं आरोग्य उत्तम राहील, तर दुसऱ्या पंधरवाड्यात सर्दी खोकल्यासारखे सामान्य प्रश्न निर्माण होऊ शकतात, जे मानवी शरीराला लागू देखील असतात. म्हणून त्याची तुम्ही जास्त चिंता करू नये. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर या काळात तुम्हाला न्याय मिळण्याची शक्यता बऱ्यापैकी मोठी आहे. म्हणून त्या दृष्टीने देखील तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे. हितशत्रूंना तुम्ही माघारी पाठवाल, स्पर्धेत यश मिळवाल. तुमचे राशीस्वामी रविदेव महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात षष्ठ स्थानात येणार आहेत.
महत्त्वाची बाब म्हणजे पत्रिकेतील षष्ठ स्थान हे रविदेवांना आवडतं. तुमचे राशी स्वामी सातत्याने चालत राहतात, त्यामुळे तुम्हाला आयुष्यात सातत्याने यश प्राप्त होत राहतं. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उत्तम आहे. या काळाचा उपयोग करून घ्यायला हवा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर सुवर्ण काळ निर्माण झालेला आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला उत्तम काळ प्राप्त होतोय. तुम्ही नोकरी पेशा असा किंवा व्यावसायिक असा, तुम्हाला कामातून आर्थिक लाभ आणि समाधान देखील प्राप्त होईल. या दोन्ही गोष्टी एकाच वेळी मिळणं हे खूप क्वचित असतं. एखाद्या महिन्यात आर्थिक लाभ होतो तर एखाद्या महिन्यात समाधान मिळतं. मात्र जानेवारी महिन्यात या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी पंचमात असणं हा एक मोठा शुभसंकेत म्हणता येईल. याशिवाय तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात शनिदेव शशराजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगांपैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय मोठी बाब सांगायची झाल्यास या महिन्यात बुध, गुरु, शुक्र, शनी हे चार महत्त्वपूर्ण ग्रह तुमच्या केंद्रस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होईल. या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी पुन्हा एकदा शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव या काळात कर्माच्या कर्मस्थानात विराजमान असल्यामुळे तुमच्यासाठी प्रबळ झालेले आहे. विशेष बाब म्हणजे तिथे त्यांचे मित्र शनिदेव देखील विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यात तुम्ही जेवढे जास्त कर्म कराल तेवढा तुमचा व्यवसाय, तुमचे कर्म समृद्ध होणार आहे. बऱ्याच दिवसांनी असा सुखद लाभदायक कालखंड मिळत असतो, म्हणून या काळाचा जेवढा उपयोग कराल, जेवढे अधिक कर्म कराल तेवढी तुमची भविष्यातील वाटचाल समृद्ध होईल, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी पुन्हा एकदा बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. बुधदेव या महिन्यात 2 वेळा राशी परिवर्तन करणार आहेत. महिन्याच्या सुरुवातीला सुखस्थानात असणारे लाभेश तुम्हाला लाभ नक्कीच देतील. नंतर ते त्रिकोण स्थानात जातील आणि तिथे सुद्धा तुमच्यासाठी उत्तम कालखंड असेल. तसंच महिन्याच्या शेवटी म्हणजे 21 तारखेला तुमच्यासाठी बुधादित्य राजयोग निर्माण करीत आहे.
हा राजयोग तुमच्या राशी स्वामीसह होत असल्यामुळे लाभ आणि तुमचं व्यक्तिमत्व या दोन्ही गोष्टी एकाच वेळी समृद्ध होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी राजयोग कारक असलेले मंगळदेव व्ययस्थानात विराजमान आहे. त्यामुळे परदेशाचे प्रवास होण्यासह अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होतील. जे जातक परदेशात जाण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी या काळात अधिक प्रयत्न करायला हवे. वेगवेगळ्या कारणांनी तुम्ही प्रवास करणार आहात. प्रवासावर तुमचा खर्च देखील होणार आहे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी 9, 18 आणि 26 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 7, 16 आणि 23 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक आरोग्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला अत्यंत महत्त्व आहे. या दृष्टीने आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर सिंह राशीसाठी उपाय आहे की तुम्ही तीळ व गुळाचं दान करा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.